अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणारे उदाहरण म्हणजे करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने कापून कस्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासून अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमजूर काळ्या कुळकुडीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकोट्ट कावळ्याची किव केली ख खो, खोट्यांच्या खादा खालीने खोट्यांच्या खांद्याने खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खास खाल्ली ग गो, गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडी गोड गोड गमतीशीर गाणी गाई गोबडाला घाबरून घुशीने घारुळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमिल्यावर घसरून घोळ घातला च चला चिचुंद्री चंपात्यांच्या चुरीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमच्याने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकणी चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्राच्या छपूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले जेजुरीची छत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ छपायला जाणून सोशांकडे जमली जगडेवाणीचा झगडोजी झाडाच्या चावळी खाली झाकलेली झोपडी झाडूने झाडून साड़ों झोपली टकल्याच्या टिनूने टवटवीत टरबुज काच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली थाकूरद्वारे ढिगण्या ढमाकाकुंच्या ठसट्याची ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोकावला डोहात दो, डुंबून डुलट डुलट डवल्याने गाडी चढगत डोकावला धालगस ढोल ढमाकाकुंच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली त तुळजापूरच्या तुळकुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या दराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली थंडीत थर थेरगावच्या थोरल्या धक्का पेट थोड़ो थापून पे, था था, थाकून द दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून द धायरीचे धड धाकट धाडसी धोंडोपंत धुडपकर धो धो धबधब्याखाली धोंड्याला धडकून धडपडली न नीरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटच नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी निसवली पेरूच्या पानातून पडलेल्या कोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले ह फाजील खुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गून फसवून फडताळात फेकला ब बाजूच्या गोळ्यातल्या बडबड्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक बिरूने बिंदास्तपणे बकुळे शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भित्र्या भागुबाईने भुडभुड्या बुण भानूच्या भुकेला भाजीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली मधूच्या वासघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले य यमुना काठच्या यमीने यवलाईनकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले र रामपूरचा राजाराम रामपूरच्या रत्नजडीत रंग महालात रम्य रात्री राणीश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुपता लोलक लांबून लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली व वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विणूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकतची वाटली वाटी स शहाण्या सहामृगाने सहारस सहायत शिरीखलची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेपून